ही भारी आहे बघ, एक बार म्हणजे लावले की घेत राहायचं. कसलाय कोबी तर कुठं आहे दिसतच नाही आहे याला.
ते माहिती सांगा ना ह्याची.
याला बेबी कॅबेज म्हणतात, बारकाले
बारीक कोबी येते.
हा,
हां, बेबी कॅबेज.
कॅबेज.
बर, किती येतात एका झाडाला?
ऐंशी ते नव्वद.
ऐंशी ते नव्वद. कुठल्या वातावरणात येतं हे?
थंड हवामान.
थंड हवामान. मग असं उन्हात नाही जमणार कधी?
नाही, डॅमेज होतात त्याचे खूप.
हां, मग हे अ, कशामध्ये, पॉली हाऊसमध्ये लावायचे का मग?
हा, पॉली हाऊस मध्ये.
बरं, मग ह्याचे रोपं रोपं कुठं भेटतात?
रोप तुम्हाला केविके मध्ये.
के व्ही केमध्ये. बी बी असतंय का याचं?
हा, बिया ही कंपनी देते.
आता आहेत का विक्रीला?
आहे.
आहेत का? बरं, मग किती कालावधीचं का पीक आहे हे?
सहा महिन्याचं.
सहा महिने. आणि किती निघतं उत्पादन?
अं, एकरी सहा टन.
सहा टन एकरी. आणि ह्याला मार्केट कुठं आहे?
एक्सपोर्ट साठी.
एक्सपोर्ट, एक्सपोर्टसाठी. मग आता इथं तुम्हाला इथं लावताना तुम्ही किती महिने आधी लावलेले हे?
तीन महिने आधी लावले, तीन महिने.
तीन महिने. मग आता फळे यायला सुरुवात झाली याला. अशी दाखवा एकदा.
वाव.
काय आहे इकडे?
हा, ही जापनीज स्ट्रॉबेरी आहे सर.
जापानी स्ट्रॉबेरी. बरं बरं. मग हे कशामध्ये येते?
सर, ही हायड्रोपोनिक्स मध्ये केले, कोकोपीट मध्ये.
संपूर्ण?
हो.
बरं, मग ह्याची रोपं कुठं उपलब्ध आहे सध्या?
अ, सर, आम्ही रोप नाही देत. आम्ही जेव्हा तुम्ही हा प्रोजेक्ट करणार ना आमच्याकडून, तेव्हा आम्ही तुम्हाला हे सगळं प्रोव्हाइड करणार, पण ते तुम्हाला आम्हालाच विकत द्यावं लागेल परत.
हां हां. परत का? मग तुम्ही काय काय पुरवणार?
सर, आम्ही पूर्ण सेटअप करून देतो.
मग हे हायड्रोफॉनिकचा सगळा?
पॉली हाऊस, हा, poly house, nutrient, seed system, agronomic support, technical support, automation सगळं.
हं. बरं. हां. मग त्याचं बजेट किती पण?
अ, सर, एक एक एकरसाठी ते जातं दोन कोटीपर्यंत जातं.
दोन कोटीपर्यंत.
हा, त्याला सब पॉली हाऊससाठी पन्नास टक्के सबसिडी आणि बाकी ॲग्री इन्फ्रा फंड वगैरे त्या स्कीम्स आहेत, ते सगळं आम्ही तुम्हाला सांगतो.
आणि त्याच्याला अनुदान किती? बरं. हां. बरं बरं. मग ही तुमची कंपनी कुठं आहे?
मुंबईला.
त्याचा पत्ता वगैरे काही?
ठाण्याला आहे, वागळे इस्टेट.